अगदी ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त आणि चविष्ट लागणारी आणि हो, सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी अगदी 5 ते 10 मिनिटात बनणारी ही मेथीची भाजी अगदी साधी आणि सोपी. नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपल्या recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे. बघा, मस्त आणि ताजीशी अशी मेथीची भाजी आहे. त्यानंतर आपण ही भाजी व्यवस्थित निवडून घेऊया. मी अगोदरच ही भाजी निवडून घेतलेली होती. आणि हो, निवडताना फक्त पानं, कवळी कवळी पानं न घेता तुम्ही जे कवळी देठं असतात ती सुद्धा घ्या, त्यामुळे भाजीला छान एक टेस्ट येते. भाजी धुताना ती डायरेक्ट नळाखाली न धुता तुम्ही एखाद्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये किंवा पातेल्यात असं पाणी घेऊन या पद्धतीने एकदा भाजी धुवा. तर भाजीला लागलेली सगळी जी माती आहे, पानांना जी माती लागलेली असते ती निघून जाण्यास मदत होते आणि भाजी अलगद आपण एखाद्या जाळीच्या भांड्यात काढून ठेवू शकतो. म्हणजे चाळणीत ठेवल्यामुळे भाजीतलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निघून जाण्यास मदत होते आणि भाजी कोरडी होते. इथे 2 पाण्याने भाजी मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि बघा एका चाळणीमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निथरून जाईल आणि भाजी कोरडी होईल. भाजी कोरडी होतीये तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देण्याचं साहित्य बघूया. त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा क्रश करून घेतलेल्या आहेत आणि आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचं कूट घ्यायचे. चला तर मग भाजीला फोडणी देऊया. इथे अगोदरच पॅन गरम करायला ठेवलेला होता. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच क्रश केलेला लसूण घालून घ्या. मध्ये मध्ये लसूण आपल्याला चाळून घ्यायचा आहे. लसणाला पिवळसर किंवा एक गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तेल गरम असल्यामुळे हिरव्या मिरच्या लगेच फ्राय होतात. हिरव्या मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्या की त्यामध्ये आपली कोरडी झालेली मेथीची भाजी घालून घ्यायची. बघा किती छान या जाळीच्या भांड्यात ठेवल्यामुळे मेथीच्या भाजीतलं जे एक्स्ट्रा पाणी ते सगळं निघून गेलं आणि आपली भाजी पण कोरडी झालेली आहे. भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे किंवा हलवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याला फोडणी व्यवस्थित बसली जाईल. या टायमाला थोडासा गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची, म्हणजे आता आपल्याला भाजी जास्त वाटतेय, चालताना थोडा त्रासही होईल, पण 2 मिनिटात भाजीची क्वांटिटी लगेच कमी होते. बघा अगोदर भाजी किती आपल्याला जास्त वाटत होती, आता भाजीची क्वांटिटी थोडी शिजून कमी झालेली आहे. साधारण 1 ते 2 मिनिटात भाजी शिजली जाते.
त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि परत एकदा मिक्स करून द्यायचे. फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे. मीठ टाकल्यामुळे आणि भाजी कवळी असेल तर भाजीला पाणी सुटतं. पाणी जर जास्त सुटलं तर काय करायचं, भाजी अशी कढईच्या किंवा पॅनच्या साईडला अशी करायची, म्हणजे भाजीतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सेंटरला येईल आणि गॅसच्या फ्लेममुळे त्याची वाफ होऊन ते आटायला मदत होते. 1-2 मिनिटांनी आपलं पाणी पण छान आटलं जाईल. परत एकदा आपल्याला ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची किंवा व्यवस्थित चाळून घ्यायची. त्यानंतर भाजी थोडी कोरडी झाली, त्याच्यातलं थोडं पाणी आटलं की चवीनुसार आपल्याला इथे 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचे आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. हलवताना शेंगदाण्याचं कूट पूर्ण भाजीला लागेल या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. परत 1-2 मिनिटं एक छान वाफ काढून घ्या. बघा इथे सगळं पाणी पण आटलं आणि शेंगदाण्याचं कूट सुद्धा मेथीच्या भाजीला छान लागलं गेलेलं आहे आणि आपली मस्त मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही मेथीची भाजी छान बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात. खायला एकदम अप्रतिम लागते आणि बघा बनवायला तर किती सोपी आहे. आणि हो, यासोबत तुम्ही तीळ शेंगदाण्याची चटणी सुद्धा आवडीने खाऊ शकतात. तुम्हाला ही चटणी बनवता येत नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर मी अगोदरच याची recipe सेंड केलेली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक ओपन करून बघा आणि recipe आवडल्यास शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. Thank you.